श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या 8 मार्चला महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर आपल्याला अनेक सेवा ह्या करायच्या आहेत आणि सोबतच शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. पण शिवलिंगावर अभिषेक करताना अनेक गोष्टींची माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. कोणत्या गोष्टींचे पालन करावे, कोणत्या गोष्टी टाळाव्या, या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला या महादेवाच्या सेवेमध्ये करायचा असतो. त्या सेवा, त्या पालन करणाऱ्या गोष्टी कोणत्या, या सर्व गोष्टी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या पाहायला विसरू नका. आणि आज आपण महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर शिवलिंगावर कोणत्या गोष्टी चढवाव्या, कोणत्या गोष्टी अर्पण कराव्या ते बघणार आहोत. तर तुम्हाला ज्याही कोणत्या गोष्टींचा त्रास, अतोनात त्रास होत असेल त्या गोष्टी तुम्ही शिवलिंगावर अर्पण करा, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीपासनं, त्या त्रासापासनं तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता मिळेल. चला तर बघूया या 10 गोष्टी कोणत्या आहेत ज्या शिवलिंगावर तुम्ही अर्पण केलाच पाहिजे. सर्वप्रथम शिवलिंगावर तुम्ही काळे तीळ अर्पण करू शकता. काळे तीळ अर्पण केल्यास आपल्या सर्व पापांचा नाश होतो. म्हणून जर का तुम्हाला असे करायचे असल्यास, आपल्या पापांचा नाश करायचा असल्यास काळे तीळ अवश्य अर्पण करा. दुसरं म्हणजे असं की आपण महादेवावर पाण्याचा अभिषेक करायचा आहे. एका लोट्यामध्ये पाणी घेऊन महादेवावर जर का पाणी आपण अर्पण केले तर आपल्या परिवारामध्ये आरोग्यता लाभते. म्हणून बरेच जण जे महादेवावर एक लोटा पाणी अर्पण करतात त्यांच्या घरामध्ये कोणालाही आरोग्यविषयक समस्या लवकर उत्पन्न होत नाही, ते फारसे आजारीसुद्धा पडत नाही. तिसरं म्हणजे महादेवावर आपल्याला अभिषेक करायचा आहे तो दुधाचा. दुधाचा अभिषेक जर का आपण केलास तर आपल्या घरातील मुलांची बुद्धी ही तीक्ष्ण होते. पण जर का आपल्याला असं करायचे असेल तर आपल्या मुलांनाच तो अभिषेक करायला लावा, म्हणजे त्यांची बुद्धी ही अतिशय तीक्ष्ण होते. आपल्याला चौथं काय अर्पण करायचं आहे ते म्हणजे उसाचा रस. उसाचा रस महादेवावर अर्पण केल्यास आपल्याला सर्व सांसारिक सुख मिळते. ज्या संसारामध्ये आपण राहतो तिथल्या सर्व प्रकारचे सुख आपल्याला मिळते. पाचवी गोष्ट आपल्याला असे अर्पण करायची आहे ती म्हणजे सहद. आपल्या घरामध्ये जर का खूप असे दीर्घ असे आजारपण असेल, लोकांना असे दीर्घ आजार असतील, BP, sugar किंवा अजून काही मेजर आजार असतील, त्या आजारांपासून जर का तुम्हाला मुक्तता पाहिजे असेल तर महादेवावर तुम्हाला सहद अर्पण करायचे आहे. त्यानंतरचं आहे सहावं तांदूळ. जर का महादेवावर आपण कच्चे तांदूळ अर्पण केले, भात नाही तांदूळ, महादेवावर आपण तांदूळ अर्पण केले तर आपल्याला प्रचंड धनसंपत्ती मिळते. म्हणजे आपण जे कार्य करतो त्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळून धन हे आपल्याकडे आकर्षित होते. सातवं गव्हातील टुशा.
गव्हातील टुशा. जर का आपण महादेवावर गव्हातील टुशा अर्पण मुठ्ठीभर घ्यायचे आहे आणि आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. असे केल्यास जर का आपल्या घरामध्ये एखादी समस्या असेल जी खूप वर्षापासून असेल किंवा खूप महिन्यांपासून असेल किंवा खूप दिवसांपासून असेल, ज्याचे समाधान आपल्याला मिळत नाही अशी समस्या जर गव्हातील टुशा आपण महादेवावर मुठ्ठीभर का होईना आपण जर का अर्पण केला, त्या समस्यांपासून आपल्याला कायमची मुक्तता मिळते. नंतर आठवं असं आहे की गंगाजल. गंगाजल जर का आपण महादेवाला आपण अर्पण केलं तर आपल्याला सांसारिक सुख तर मिळतेच, सोबतच भौतिक सुखासोबत मुक्तीसुद्धा मिळते. म्हणजे या भूतलावर पुन्हा आपल्याला जन्म मिळत नाही, म्हणजे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपली सुटका होते. नववं असं की ते गाईचं तूप, शुद्ध गाईचे तूप जर का महादेवावर आपण अर्पण केले तर आपल्याला शारीरिक दुर्बलतापासून मुक्ती मिळते. नक्कीच हे शुद्ध गाईचे तूप महादेवावर अर्पण करा, कारण शारीरिक दुर्बलता आपली जर का दूर झाली तर आपण आयुष्यात नक्कीच यशस्वी होऊन दाखवू शकतो. दहावं असं की गहू, शिवलिंगावर गहू चढवल्याने आपल्याला चांगल्या आणि सुपुत्राची प्राप्ती होते, चांगल्या आणि योग्य पुत्राची प्राप्ती होते. पण बरेच लोक शिवलिंगावर गहू अर्पण करतात. ज्या लोकांना आपल्याला लहान मुलाची, लहान बाळाची इच्छा असेल त्यांनी शिवलिंगावर एक मूठ गहू नियमितपणे अर्पण केल्यास त्यांना निश्चितपणे चांगल्या पुत्राची प्राप्ती होते आणि महादेवाचा आशीर्वाद या घरावर लाभतो. या 10 गोष्टी अतिशय छान आहेत ज्या महादेवावर आपण अर्पण करू शकतो, पण या सगळ्याच गोष्टी आपण एकत्रितपणे अर्पण करू शकत नाही. म्हणून मग आपल्याला काय करायचे आहे की आपली नेमकी समस्या कोणती आहे ते जाणीव करून घेऊन, जे समजून घेऊन आपल्याला तीच गोष्ट महादेवावर नियमितपणे आपल्याला अर्पण करायची आहे. कोणतीही गोष्ट एक दिवस सेवा केली आणि आपल्याला त्याचे समाधान मिळाले असे होत नसते. आपल्याला एखादी गोष्ट साध्य करायची आहे, आपल्याला कोणत्या गोष्टीपासून मुक्तता पाहिजे आहे, कोणत्या गोष्टीचा आपल्याला खूप त्रास होत आहे, या सर्व गोष्टींचा विचार करूनच तुम्हाला ती गोष्ट तुम्हाला महादेवावर अर्पण करायची आहे. आणि जर का नियमितपणे एखादा महिना, एखाद दीड महिना किंवा एखाद 2 महिना तुम्ही या सेवा नियमितपणे जर का करायला लागला तर नक्कीच त्याचे फळ तुम्हाला योग्य आणि उत्तम प्रकारे मिळेल, यात शंका नाही. तर आपल्याला महाशिवरात्रीला या सगळ्याबरोबर, या सगळ्या गोष्टींबरोबर बेलपत्रसुद्धा अर्पण करायचे आहे. आणि बेलपत्र महादेवावर कधीही पालथे वाहावे, शिळे बेलपत्र महादेवाला कधीच वाहू नये. नवीन बेलपत्र आणावे आणि महादेवाला अर्पण करावे. अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या सर्व गोष्टी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या म्हणजे महाशिवरात्रीला कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात, त्यासोबतच महाशिवरात्रीला कोणत्या चुका करू नये. अशा प्रकारे महाशिवरात्रीविषयी सर्व गोष्टी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या म्हणजे महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणत्या गोष्टी चढाव्या, महाशिवरात्रीला कोणते उपाय करावे, तसेच महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर कोणत्या चुका या करू नये आणि महाशिवरात्रीला कोणत्या सेवा कराव्यात. यासोबतच महाशिवरात्रीला ज्या सेवा करायच्या आहे ते आपल्या चॅनलवर सकाळी उपलब्ध होईल. श्री स्वामी समर्थ.